नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आता माझ्या पाठीमागं बघू शकता तो हा 1.5 वर्षाची आंब्याचा प्लॉट आहे. तर या ठिकाणी छाटणीचं काम चालू आहे. तर ही ज्यावेळी ज्यावेळेस झाडं लावली होती त्याच 1.5-2 फुटाची झाडं लावली होती आणि झाडं लावल्यानंतर याची अजिबात छाटणी हा प्रकार झाला नाही. आता जर तुम्ही झाडं बघितली तर दिसायला अतिशय सुंदर दिसत आहेत किंवा डेरेदार दिसत आहेत, पण बऱ्याच ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर ह्याला काट्यानं असं गोळा करून ह्याला बांधलंय म्हणून ते सुंदर दिसत आहेत. हे जर आता मी बांधलेलं ह्याला सोडलं तरी झाडं अशी पसरत आहेत, तर त्याला आधाराची गरज आहे. तर सुरुवातीपासून जर तुम्ही व्यवस्थित छाटणी केली आणि त्याची जर विरळणी केली तर नक्की तुमचं झाड भविष्यासाठी चांगलं बनू शकतं. तर याची छाटणी कशी करायची मी तुम्हाला दाखवतो. जे आता आपण हे तुम्ही झाडं बघताय, गर्दी भरपूर आहे. आता हे छाटणी केलं जर तुम्ही झाड बघितलं, आता आपल्याला वाटतं की बाबा ह्याची खूप हार्ड छाटणी झाली किंवा खूप विरळणी झाली, पण ज्यावेळेस आपण छाटणी सुरुवातीला करतो कोणत्या झाडाची, आता मी हे जर तुम्हाला प्रॅक्टिकली छाटणी करून दाखवतो. आता हे खालून ज्यावेळेस आपण मोठी रोपांची लागवड करत असतो, जी झाडं 3, 4, 5 फुटाची असतात त्याच्या आपण 2 फुटावरनं कट सांगतो आणि तिथून पुढे त्याच्या छाटणीचं स्ट्रक्चर चालू होतं. पण हे लहान झाड असल्यामुळे तर खालूनच त्याला असे 2-3 फुटवे आले आहेत. त्यावेळेस छाटणी करत असताना सुरुवातीला त्याचा सेंटर ओपन करायचा, म्हणजे ज्या फांद्या सूर्यप्रकाश पूर्ण झाडात जाऊ देत नाहीत त्या फांद्या सुरुवातीला काढणं आपल्याला गरजेचं असते. तर ह्याचं जर काढायचं झालं तर आता मी काय करेन, अगोदर ह्या फांद्या ज्या आत सूर्यप्रकाश जाऊ देत नाहीत किंवा आत गर्दी करतायत त्या फांद्या मी काढून घेणार आहे. आता आतल्या साईडच्या फांद्या काढल्या, हे बऱ्यापैकी झाड आता आतनं मोकळं झालं, म्हणजे सूर्यप्रकाश ज्यावेळेस सूर्य आपल्या डोक्यावर असतो त्यावेळेस सूर्यप्रकाश पूर्ण आत जातोय. त्यानंतर आले विरळणी, हे म्हणजे आतले आपण गर्दी कमी केले. त्यानंतर जे आता इथं अगोदर एक छाटणी झालेली आहे, तर इथं बऱ्याच का जवळ 1, 2, 3, 4, 5, 6 फांद्या त्या त्याच्या आपल्याला विरळणी करणं गरजेचं आहे. विरळणी करत असताना आतल्या साईडच्या ज्या फांद्या आहेत त्या अगोदर काढून घ्यायच्या. समजा ही फांदी याला गर्दी करते तर ती आपण काढली, ही फांदी त्याला गर्दी करते त्या फांद्या काढल्या, तर राहिल्या 3. हे आता आहेत पेन्सिल आकाराच्या, त्याची परत आपण तिथून छाटणी घेतोय. त्यानंतर ज्या फांद्या खाली जमिनीला टेकतायत किंवा जमिनीच्या दिशेने चालल्यात त्या फांद्या आपल्याला काढणं किंवा त्याला पाठीमागून कट करणं गरजेचं असते. आता इथं जर आपण बघितलं तर ही फांदी पूर्ण खाली चालली आहे. समजा आता ही फांदी आहे, मी जर इथून कट केला तर त्याला इथे फुटवा येणार, त्या फुटवे वजन अजून फांदी ही खाली जाईल आणि त्याला समजा फुटवाला मोहर आला तर परत ते आपल्या छाटणी करून पण फायदा नाही, जमिनीला फांद्या टेकणार आहेत. त्यासाठी तो कट अजून मी पाठीमागून घेतोय. आणि छाटणी करत असताना जो म्हणतात 3-2चा फॉर्म्युला, पण ॲक्च्युली तो प्रत्यक्षात प्रॅक्टिकली आपण एवढी इम्प्लिमेंट करणं शक्य होत नाही. त्यामुळं तुमचं झाडाचं स्ट्रक्चर कसं आहे, कोणत्या फांद्या खालच्या कोणत्या फांद्यावर सूर्यप्रकाश जाऊ देत नाहीत अशा फांद्या अगोदर काढणं गरजेचं असते.
तर हे अशा पद्धतीने आपण या झाडाची पूर्ण विरळणी केली आहे आणि विरळणी म्हणा किंवा छाटणी केलेली आहे. आता हे झाड तुम्हाला दिसतंय, ह्याचं पण पूर्ण आता तुम्ही जर बघितलं सुरुवातीला एकदा कट मारला होता की अशा ठिकाणी बऱ्याच फांद्या आलेत, 5-5 7-7 8-8 फांद्या आलेत, त्यामुळे झाड दिसतंय का डेरेदार, पण हे काय करते विनाकारांची गर्दी करते, ते काढणं गरजेचं असते. तर असे जर तुम्हाला आंब्या लागवडीबद्दल म्हणजे आंब्याचे कलम बनवण्यापासून, आंबा लागवड करण्यापासून, आंब्याची पहिली छाटणी असेल, दुसरी छाटणी असेल, तिसरी छाटणी असेल, छाटणी केल्यानंतर ज्या विरळण्या असतात त्या विरळण्या असतील किंवा जे मोठ्या झाडांची छाटणी असते, जे 10-12 वर्षे झाड असतात त्याची छाटणी कशी केली पाहिजे किंवा छाटणी केल्यानंतर त्या झाडांना माल कसा येतो तो आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात दाखवला आहे. तर आंबा लागवडीबद्दल असेच तुम्हाला जर अजून काही माहिती हवी असेल तर नक्की एकदा आपल्या शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि व्हिडिओमध्ये जी काही माहिती दिली ती तुम्हाला काय कामाची वाटली, बिनकामाची वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.